महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी जिल्ह्यातील म्हणून त्यांना संबोधलेला आहे त्याचप्रमाणे हे एक जागृत देवस्थान आहे आणि ह्या जागृत देवस्थानवरची जर कहाणी सांगायची तर चिंतामणी पार्श्वनाथ भगवंताची मूळ मूर्ती ही ज्यावेळेस मूर्ती खंडन करणारे राजे ह्या भारत देशामध्ये आले त्यावेळेस भाविकांनी ती एका भुयारामध्ये लपून ठेवली परंतु कालांतराने एक गाय रोज त्या भुयारावर जाऊन दूध झरत होत असत आणि ते संपतरावजी म्हणून एक पाटील त्या गावचे पोलीस पाटील होते त्यांच्या आजीने ते पाहिलं पाहिल्यानंतर त्यांना आश्चर्य झालं त्यांनी आपल्या सर्व आप बोलवलं आणि सांगितलं की अशा अशा प्रकारचं इथं ही गाय रोज येऊन दूध सरवते मग गावचे लोक एकत्र होऊन त्यांनी ती जी शिला होती ती शिला बाजूला केली खाली भुयारामध्ये चिंतामणी पार्श्वनाथ भगवंताची मूर्ती सापडली त्या मूर्तीवर प्रसिद्ध प्रसिद्धी लि लिहिलेली होती त्याच्यावर आमच्या समाजाची जी मूर्ती असते त्याच्यावर केव्हा तिला तिचं प्रतिष्ठित झाली काय झालं कोणी केली वगैरे सगळं त्याच्यावर लिहिल्या जातं ते त्याच्यावर लिहिलेलं होतं त्यावेळेस त्यांनी गावच्या लोकांनी असं पाहिलं की ही मूर्ती जैन समाजाची आहे आसपासच्या गावच्या जैन समाजाच्या लोकांना बोलून ती मूर्ती त्यांनी त्यांना दिली जैन समाजानेही त्या मूर्तीची पुन्हा प्रतिष्ठा करून ती मूर्ती त्या जागेवर ठेवली परंतु कालांतराने असं म्हटलं जातं की कोणीतरी प्रदोषीला बाईची सावली तिच्यावर पडली आणि ती मूर्ती खाली पडून तिचे दोन भाग झाले दोनच भाग झाले मग कोणत्याही खंडित मूर्ती ही पूजनीय नसते तिथल्याच ट्रस्टी त्यावेळेसच्या ट्रस्टीने असा विचार केला की ही मूर्ती आम्ही विसर्जन करू आणि नवीन मूर्ती आणून इथे स्थापन करू परंतु योगायोगाने जे ट्रस्टी होते एक दोन ट्रस्टीच्या स्वप्नामध्ये लक्ष्मीरामजी म्हणून एक कासलीवाजी होते त्यांच्या स्वप्नात गेली की मला तुम्ही विसर्जित करू नका आणि जी नवीन दुसरी मूर्ती आणली होती जिंतूरून जिंतूरच्या मंदिरातून ती मूर्ती ही आत येण्यास तयार नव्हती असे दोन्ही प्रकारचे अतिशय तिथे झाले आणि त्या मूर्तीला मग जैन समाजांच्या लोकांनी सात दिवसापर्यंत तूप आणि साखरामध्ये ठेवलं आणि ते ठेवल्यानंतर सातव्या दिवशी ते दरवाजे वगैरे त्यावेळेसचे जे स जुने जुने पद्धतीचे मंदिर होते ते दरवाजे लावलेले होते ते आपोआप कडी उघडली आणि जर पाहिलं तर ती मूर्ती मूर्ती जोडल्या गेली आजही त्या मूर्तीच्या मागच्या बाजूला रक्ताचे सगळे आपल्याला रक्ताचे खुना दिसतात रक्त अस म्हणजे जुडलेलं रक्त निघालेलं असं आपल्याला मागच्या मागच्या बाजूला आजही मूर्तीच्या मागच्या बाजूला आहे आणि त्या दिवसापासून जो कोणी त्या मूर्तीला श्रद्धेने मनोभावाने त्यांनी आपली मनोकामना तिथे बाबाच्या चरणी अर्पण केली आजपर्यंत माझं मी पन्नास वर्षापासून तिथे कार्यरत आहे मी अनेक अतिशय बाबांचे ऐकलेले आहे आणि सगळ्यांचे मनोरथ कारण संसारामध्ये सगळ्याचं सुखदुःख चालत असतं ज्याने ज्याने आपल्या आपल्या प्रवीण बाबाच्या जवळ श्रद्धेनं मनोरथ केलं ते मनोरथ त्यांचं पूर्ण झालेलं आहे ही यात्रा चार पाच सहा दोन तारखेपासूनच चालू होती दोन ते अडीच लाख भाविक येतात आणि ह्या यात्रेमध्ये कमिटीकडून राहण्याची सर्व व्यवस्था केलेली आहे जास्तीचे लोक आल्यास त्यांच्यासाठी कोप्याची व्यवस्था केलेली आहे वॉटरप्रूफ मंडपाची व्यवस्था केलेली आहे त्याचप्रमाणे येणाऱ्या भाविकासाठी स्नानाची सगळ्या बाबीची व्यवस्था करून त्यांची भोजनाची सुद्धा एक महा महाप्रसादी दाता श्रीमान श्री धर्मानुरागी डॉक्टर मोतीलालजी झुंबरलालजी हिरालालजी शांतीलालजी अल्केश कुमारजी शैलेश कुमारजी रावका ह्या परिवारातर्फे महाप्रसादीचं आयोजन केलेलं आहे तसेच ह्या प्रसंगी आचार्य प्रणाम सागरजी उपाध्याय जी त्यांचे सर्व संघस्थ माताजी आणि जवळजवळ परभणीकडून ही दोन साधू असे साधू संतांचा सुद्धा सानिध्य लाभणार आहे ह्या क्षेत्रामार्फत जैन समाजाच्या मुलासाठी फ्री म्हणजे विनामूल्य गुरुकुल चालवलं जातं इथे एक टे धन्नाबाई दीक्षंड टेक्निक नावा टेक्निकल नावाची शाळा आहे ज्याच्यामध्ये सातशे विद्यार्थी आज तिथं शिक्षण घेत आहे परिसरातील सर्व आदिवासी भाग असल्यामुळे आदिवासी समाजाचे व सर्व समाजाचे विद्यार्थी तिथं शिक्षण घेतात खूप चांगल्या प्रकारची शाळा आहे तिला सुंदर शाळा म्हणूनसुद्धा पारितोषिक मिळालेलं आहे आणि शाळेला अनेक वेळेस जिल्हा परिषदमार्फत नंबर एकची जिल्ह्यातील शाळा म्हणून त्यांना संबोधलेलं आहे त्याचप्रमाणे आज आपण जिथं बसलो तेही ह्या ट्रस्टमार्फत हे छात्रावास चालतं बाहेरून येणाऱ्या इथं एकशे चाळीस विद्यार्थ्यांची व्यवस्था केली जाते ते, ते विद्यार्थी कॉलेजचे विद्यार्थी असतात इथून अनेक सी ए झाले इंजिनियर झाले इंडस्ट्रियालिस्ट झाले वेगवेगळ्या गे पदावर गेले आणि अशा प्रकारचे हे ट्रस्टमार्फत चालवलं जात मी सर्व पत्रकार बंधू भगिनीला तसेच कार्यकारी मंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय श्रीमंत जय कुमार साहेब कार्यकारी मंडळाचे महामंत्री किमान निलेशी काळा हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत तसेच या यात्रा महोत्सवासाठी ज्या विविध समित्या बनलेल्या आहेत त्या समितीत प्रचार प्रसार समितीचे संयोजक श्री नरेंद्र आजगडा आणि स्वयंसेक श्री तिरुल आजगेरा हे सुद्धा दोघे या ठिकाणी जवळपास वीस समिती आपल्या ह्या कार्यक्रमासाठी तयार आहेत त्याच्यामध्ये एक व्यवस्थेची एक समिती आहे कोपी लेख समिती त्यानंतर एक समन्वय समिती जी मुख्य समिती असते जी इतर सर्व समित्यांशी समन्वय साधून यात्रा नियोजनाचं संचलन उत्पस्थित उत्तूरित्या केलं जातं परिवहन समिती आहे पूजन आविषयक समिती आहे त्यानंतर तुमची स्वच्छता समिती आहे विधान समिती आहे आरोग्य समिती आहे परिवहन समिती आहे पायी येणारे जे यात्रेगुरू आहेत त्यांच्या सुविधांसाठीची जी समिती असते ती समिती आहे त्यानंतर दोन जे पायी येणारे यात्रेगुरूचं जे संचलन चहा वाऱ्यांच्या नाश्त्याची जी व्यवस्था असते त्या दृष्टिकोनातून सुद्धा गाडीवाडी आणि गाडी जैन जैन प्रेम ग्रुपच्या माध्यमातून पूर्ण आजपासून ती व्यवस्था सुरू झालेली आहे तीही व्यवस्था आहे अशा प्रकारच्या

दिंड्या आता जवळपास आपल्याकडची नोंद आहे की तेरा दिंड्या आहेत वेगवेगळ्या ठिकाणच्या केसापुदीची एक दिंडी आहे आरतीची दिंडी आहे परभणीची दिंडी आहे हिंगोलीची दिंडी आहे त्यानंतर दिंडी येते श्रीरामपूर ओबरगाव नागपूर पंढरपूर परतोडा ज्या भरपूर येतात आणि यात्रेचा एक दिवस चालू करा छत्रपती संभाजीनगर आणि परिखरातले जवळपास पाच ते सात हजार रुपये आता